नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर नाशिक जिल्ह्यातील चांदवड आणि पिंपळगाव बसवंत या बाजार समितीतील कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, चांदवड बाजार समिती आहे, कांदा आहे उन्हाळी. चांदवडमध्ये उन्हाळ कांद्याला आवक आहे सात हजार दोनशे क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे सोळाशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव चोवीसशे सत्तर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर चांदवडमध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. तर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी, आवक आहे सतरा हजार शंभर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे उन्हाळ कांद्याला. कमीत कमी दर मिळाला आहे इथे पिंपळगावमध्ये एक हजार रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव मिळाला आहे अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये बत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर इथेही चांगली कांदा दरात सुधारणा आहे.